नमस्कार, आज आपण पाहणार आहोत मेष राशीचे राशी भविष्य. ऑक्टोबर 2025मध्ये तुमचे कार्यक्षेत्र, आर्थिक परिस्थिती, आरोग्य, वैवाहिक जीवन आणि पारिवारिक जीवन कसे जाईल हे पाहणार आहोत. त्याचबरोबर उपाय देखील सांगणार आहे आणि आपल्या कुलदेवी देवतेचे नाम कमेंट सेक्शनमध्ये लिहा. ऑक्टोबर मासिक राशी भविष्य 2025 नुसार ऑक्टोबर 2025 हा महिना सर्वसाधारणपणे मेष राशीच्या लोकांसाठी थोडा कठीण असू शकतो. त्याचे परिणाम मिश्रित तसेच काही प्रमाणात कमकुवत देखील असू शकतात. सर्वप्रथम आपण सूर्यगोचरबद्दल बोलू. 17 ऑक्टोबरपर्यंत सूर्यगोचर तुमच्या बाजूने राहील. त्याचवेळी 17 ऑक्टोबरनंतर सूर्य सातव्या घरात निचांकी स्थितीत असल्याने तो तुम्हाला अनुकूल परिणाम देऊ शकणार नाही. 27 ऑक्टोबरपर्यंत मंगळवारचे गोचर तुमच्या सातव्या घरात राहतील आणि हे गोचर सामान्यतः अनुकूल मानले जात नाही. त्याचवेळी 27 ऑक्टोबर नंतर मंगळाचे गोचर तुमच्या आठव्या घरात असेल. स्वतःच्या राशीत असल्याने मंगळ काही प्रकरणामध्ये अनुकूल परिणाम देऊ शकतो, परंतु बहुतेक प्रकरणामध्ये मंगळाचे गोचर चांगले मानले जाणार नाही. 3 ऑक्टोबरपर्यंत बुध सहाव्या घरात भ्रमण करेल, जे सामान्यतः अनुकूल परिणाम देईल. तर 3 ऑक्टोबर ते 24 ऑक्टोबर या काळात बुध सातव्या घरात भ्रमण करेल. परिणामी बुध अनुकूल परिणाम देऊ शकणार नाही. 24 ऑक्टोबर नंतर बुध तुमच्या आठव्या घरात भ्रमण करेल आणि सामान्यतः तुमच्यावर अनुकूल राहू इच्छित असेल. गुरुबद्दल बोलायचे झाले तर महिन्याच्या पहिल्या सहामाहीत गुरु तुमच्या मिथुन राशीच्या तिसऱ्या घरात स्वतःच्या नक्षत्रात संक्रमण करेल, तर महिन्याच्या दुसऱ्या सहामाहीत गुरु तुमच्या चौथ्या घरात भ्रमण करेल. साधारणपणे गुरु हे दोन्ही संक्रमण अनुकूल मानले जात नाहीत, म्हणून तुम्ही गुरुकडून सरासरी परिणामाची अपेक्षा करू शकता. 9 ऑक्टोबरपर्यंत शुक्र तुमच्या पाचव्या घरात भ्रमण करेल आणि त्यानंतर शुक्र तुमच्या सहाव्या घरात दुर्बल स्थितीत असेल. अशा परिस्थितीत 9 ऑक्टोबरपर्यंत शुक्र तुम्हाला अनुकूल परिणाम देऊ शकतो आणि नंतर कमकुवत परिणाम देऊ शकतो. शनी स्वतःच्या नक्षत्रात मीनमध्ये भ्रमण करेल. अशा परिस्थितीत शनीच्या अनुकूलतेची अपेक्षा देखील करू नये. जर आपण राहूच्या संक्रमणाबद्दल बोललो तर राहू लाभघरात कुंभ राशीत गुरुच्या नक्षत्रात असेल, त्यामुळे राहू तुम्हाला चांगले परिणाम देईल आणि तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी काम करेल. दुसरीकडे तुमचे गोचर तुमच्या पाचव्या घरात सिंह राशीतील शुक्र राशीत असेल. अशा परिस्थितीत काही वगळता बहुतेक प्रकरणामध्ये केतू अनुकूल परिणाम देऊ शकणार नाही. तुमच्या करिअर घरचा स्वामी या महिन्यात 12व्या घरात वक्री स्थितीत स्वतःच्या नक्षत्रात असेल. अशा परिस्थितीत कामाच्या ठिकाणी काही अडचणी दिसू शकतात. त्याचबरोबर दूरच्या ठिकाणांशी संबंधित बाबीमध्ये देखील काही अनुकूल परिणाम देऊ शकतात. जर तुमच्या व्यवसाय परदेशांशी संबंधित असेल किंवा तुम्ही परदेशी कंपनीत काम करत असाल तर तुम्हाला काही चांगले परिणाम मिळू शकतात. साधारणपणे या महिन्यात तुमच्या 10व्या घराचा स्वामी बुध देखील या महिन्यात फक्त 3 दिवस म्हणजे महिन्याच्या सुरुवातीपासून ते 3 ऑक्टोबरपर्यंत नोकरीच्या बाबतीत चांगले परिणाम देत असल्याचे दिसते. 3 ऑक्टोबर ते 24 ऑक्टोबर दरम्यान नोकरीत काही चढ उतार येऊ शकतात. ऑफिसमध्ये वातावरण थोडेसे विस्कळीत राहू शकते. जर तुम्ही संयमाने काम केले तर 24 ऑक्टोबर नंतर परिस्थिती सुधारेल आणि तुम्ही तुमच्या जबाबदाऱ्या चांगल्या प्रकारे पाडू शकाल. व्यवसायाच्या दृष्टिकोनातून हा महिना थोडा कमकुवत असू शकतो. 10व्या घराचा स्वामी स्थितीत कमकुवत असेल आणि मंगळ या घरावर दृष्टी ठेवेल. तसेच व्यवसायाचा ग्रह बहुतेक वेळा कमकुवत असल्याने या महिन्यात व्यवसायाशी संबंधित बाबीमध्ये कोणत्याही प्रकारची जोखीम घेणे योग्य ठरणार नाही हे दर्शवते. आर्थिक जीवनाबद्दल बोलायचे झाले तर या महिन्यात तुमचा नफा घराचा स्वामी शनी स्थिती फारशी मजबूत राहणार नाही. लक्षात ठेवा की शनी तुमच्या करिअर घरचा स्वामी देखील आहे आणि अशा परिस्थितीत या महिन्यात तुम्हाला कामाच्या ठिकाणी काही अडचणी येऊ शकतात. त्याचवेळी नफा मिळवण्यात काही अडचणी येऊ शकतात, परंतु या महिन्याच्या सुरुवातीला केलेले कामाचे काही चांगले परिणाम तुम्हाला मिळू शकतात. कारण राहूचा नफा घरामध्ये भ्रमण तुम्हाला विविध मार्गांनी नफा मिळवून देण्याचे संकेत देत आहे. तुम्हाला काही फायदे देखील अनपेक्षितपणे मिळू शकतात. एकंदरीत या महिन्यात नफ्याच्या बाबतीत मिश्र परिणाम असू शकेल. धन घराच्या स्वामीची स्थिती 9 ऑक्टोबरपर्यंत अनुकूल आहे, तर त्यानंतर काही कमकुवत दिसते. धनाचा कारक गुरु महिन्याच्या पहिल्या भागात नफा घराकडे पाहेल, दुसऱ्या भागात खर्च घराकडे पाहेल. या सर्व परिस्थिती सूचित करत आहे की या महिन्यात तुम्हाला आर्थिक बाबीमध्ये मिश्र परिणाम मिळू शकतात. कधी कधी निकाल सरासरीपेक्षा कमकुवत देखील असू शकतात. म्हणून या महिन्यात तुम्हाला बचतीच्या बाबतीत खूप सतर्क राहण्याची आवश्यकता असेल. आधी वाचवलेले पैसे वाया घालवू नयेत याची काळजी घेणे शहाणपणाचे ठरेल. आरोग्याच्या दृष्टिकोनातून ऑक्टोबर महिना तुम्हाला कमकुवत परिणाम देऊ शकतो. तो तुमच्या लग्नाचा किंवा राशीचा स्वामी मंगळ 27 ऑक्टोबरपर्यंत सातव्या घरात राहील. तथापि तो सातव्या घरातून त्याच्या राशीकडे पाहेल, त्यामुळे मोठ्या समस्या येण्यापासून रोखेल, परंतु त्यामुळे किरकोळ समस्या देखील उद्भवू शकते. अशा परिस्थितीत तुम्हाला अनावश्यक राग टाळावा लागेल आणि तुमच्या शारीरिक क्षमतेनुसार कठोर परिश्रम करावे लागतील. तसेच तणावमुक्त राहण्याचा प्रयत्न करा. त्याचवेळी 27 ऑक्टोबर नंतर तुम्हाला आरोग्याबद्दल अधिक जागरूक राहावे लागेल. या महिन्यात तुम्हाला तुमचा आहार पूर्णपणे संतुलित ठेवावा लागेल. जर तुम्ही स्वतःहून वाहन चालवत असाल तर काळजीपूर्वक वाहन चालवणे आवश्यक आहे. या महिन्याच्या दुखापत होण्याची भीती देखील असू शकते. 9 ऑक्टोबर नंतर सातव्या घरातील शुक्राचे दुर्बल होणे देखील या संकेत आहेत की ज्यांना आधीच गुप्तांगाशी संबंधित कोणत्याही समस्या आहेत त्यांनी त्यांच्या डॉक्टरांच्या संपर्कात राहावे आणि वेळोवेळी लिहून दिलेली औषधे देखील घ्यावीत. अजिबात निष्काळजी राहू नये. या खबरदारी घेतल्यास तुम्ही तुमचे आरोग्य राखू शकाल. आरोग्याचा कारक सूर्य घर महिन्याच्या पहिल्या 6 महिन्यात तुमच्यासाठी उपयुक्त ठरू शकतो, जो या महिन्यात तुमच्यासाठी दिलासा देणारा ठरेल. पाचव्या घराचा स्वामी सूर्य तुम्हाला प्रेम जीवनात मिश्रित परिणाम देत असल्याचे दिसते. महिन्याच्या पहिल्या 6 महिन्यात सूर्याची स्थिती मजबूत असेल. जरी स्वभावाने सूर्य प्रेमाचा फारसा आधार देणारा ग्रह नाही, परंतु तरीही पाचव्या घराचा स्वामी असल्याने तो तुम्हाला अनुकूल परिणाम देऊ इच्छितो. 17 ऑक्टोबर नंतर पाचव्या घराचा स्वामी सूर्य सातव्या घरात दुर्बल अवस्थेत असेल. एकीकडे सूर्याची दुर्बलता वाईट आहे, तर पंचमेश सातव्या घरात जाणारा प्रेम आणि विवाह जोडण्याचे काम करू शकतो. अशा परिस्थितीत दोन्ही प्रकारचे परिणाम शक्य आहेत. म्हणजेच जर तुम्हाला प्रेम विवाहास रस असेल तर हा विषय 17 ऑक्टोबर नंतर अंतिम केला पाहिजे, म्हणजे तुम्ही लग्न करायचे की नाही हे ठरवू शकता. या काळात तुम्हाला एकमेकांच्या काही कमतरता कळू शकतात, ज्यामुळे तुम्हाला थोडेसे वाईट वाटू शकते, परंतु केवळ या अनुभवाच्या आधारे निर्णय घेणे योग्य ठरणार नाही. तर त्यांच्या भूतकाळातील वर्तन किंवा स्वभाव लक्षात ठेवणे आवश्यक असेल. एकंदरीत हा काळ तुमच्या प्रेम विवाहाबाबत निर्णय घेणे सोपे करेल. त्याचवेळी विवाहाशी संबंधित गोष्टी पुढे नेण्यासाठी महिना विशेष अनुकूल ठरत नाही असे दिसते. 27 ऑक्टोबरपर्यंत सातव्या घरात मंगळाची उपस्थिती वैवाहिक जीवनातील काही समस्या निर्माण करू शकते. त्याचवेळी 17 ऑक्टोबरनंतर कमकुवत सूर्याची उपस्थिती देखील चांगली मानली जाणार नाही.
परंतु अनुकूल गोष्टी अशी आहे की महिन्याच्या पहिल्या भागात गुरु तुमच्या सातव्या घरात पाचव्या दृष्टीने पाहेल, जे समस्या दूर करण्याचे काम करेल. प्रेमाचा ग्रह असलेल्या शुक्राची स्थिती देखील 9 ऑक्टोबरपर्यंत अनुकूल असेल, परंतु त्यानंतर ती कमकुवत राहील. अशा परिस्थितीत तुम्हाला मिश्रित परिणाम मिळण्याची अपेक्षा आहे, कारण तुमच्या बाबतीत शुक्र हा सातव्या घराचा स्वामी देखील आहे. 9 ऑक्टोबर नंतर शुक्र दूषित झाल्यामुळे वैवाहिक जीवनात काही समस्या उद्भवू शकतात. याचा अर्थ असा की हा महिना प्रेम संबंधामध्ये मिश्रित किंवा मध्यम परिणाम देऊ शकतो. त्याचवेळी या महिन्यात वैवाहिक जीवनातील सावधगिरी बाळगण्याची गरज आहे. कौटुंबिक जीवनाबद्दल बोलायचे झाले तर ऑक्टोबर महिन्यात तुम्हाला सर्वसाधारणपणे कमकुवत परिणाम देऊ शकतो. तथापि महिन्याच्या सुरुवातीपासून ते 9 ऑक्टोबरपर्यंत तुमच्या दुसऱ्या घराचा स्वामी शुक्राची स्थिती चांगली राहील, त्यामुळे या काळात तुम्हाला चांगले परिणाम मिळतील. अशा परिस्थितीत कौटुंबिक बाबींशी संबंधित महत्त्वाची कामे 9 ऑक्टोबरपूर्वी पूर्ण करणे चांगले राहील. 9 ऑक्टोबरनंतर तुमच्या दुसऱ्या घराचा स्वामी शुक्र दुर्बल होईल आणि शनी आणि मंगळाचे एकत्रित पैलू दुसऱ्या घरावर राहतील. परिणामी कुटुंबातील सदस्याशी नाराजी, वाद होण्याची शक्यता आहे. जर तुम्ही भाऊ बहिणीशी संबंधित बाबीमध्ये असाल तर हा महिना तुम्हाला मिश्रित परिणाम देऊ शकतो. नाते खूप गोड दिसत आहे आणि ना कोणतीही मोठी समस्या दिसत आहे. जे आहे तसेच ठेवण्याचा प्रयत्न करा, सर्व काही संतुलित राहील. हा महिना तुम्हाला घरगुती जीवनाच्या बाबतीत सर्वसाधारणपणे अनुकूल परिणाम देईल. या महिन्यात कोणत्याही पापी ग्रहाचा प्रभाव चौथ्या घरावर बराच काळ दिसत नाही. तथापि महिन्याच्या उत्तरार्धात चौथ्या घरात गुरुग्रहाचे भ्रमण किरकोळ समस्या निर्माण करू शकते, परंतु गुरु हा तुमच्या भाग्याचा घराचा स्वामी आहे आणि तो नैसर्गिकरित्या शुभ ग्रह आहे. अशा परिस्थितीत यावेळी गुरु तुम्हाला कोणताही मोठा त्रास देणार नाही. फक्त काही बाबतीत थोडीशी चिंता दिसू शकते. अशा प्रकारे आपण असे म्हणू शकतो की हा महिना कौटुंबिक जीवनासाठी थोडा कमकुवत आणि घरगुती जीवनासाठी अनुकूल आहे. नियमितपणे दुर्गेची पूजा करा आणि मेकअपच्या वस्तू अर्पण करा. गणपती अथर्व शीर्षाचे नियमित पाठ करा. या महिन्यात कमी मीठ खा आणि रविवारी अजिबात मीठ खाऊ नका. तसेच आपल्या कुलदेवतेचे नामस्मरण देखील करा. व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असाच एका आध्यात्मिक आणि प्रेरणादायी माहितीच्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.